केशं सुशंभुं भुवनवनवहं मारहं रत्नरत्नं वंदे श्रीदेवदेवं सुगुणगुरुगुरुं श्रीकरं कंजकंजं मामज्ञं मत्तमर्भं भवद्वसुहं वासना सर्वसंगे मातस्पातस्सुतस्ते वरहस्वरे देशिके शिष्य शिष्यं श्री गुरुदेव दत्त. आज दत्तजयंती उत्सव माणगावमध्ये सुरू होतोय. परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराजांनी या मंदिराची स्थापना केली आणि तिथपासनं अखंडपणे या दत्तजयंती उत्सवाला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपारा हा जो मंत्र आहे याच्या उद्घोषामध्ये हा जयं दत्तजयंती उत्सव साजरा होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र ब्रह्मवर्था ब्रह्मवर्थ येथे महाराजांना स्फुरला. संपूर्ण विश्वामध्ये याचं याचं नामस्मरण केलं जातं. बऱ्याच लोकांना हे माहीत असेल की हा टेंबेस्वामींनी स्वामी महाराजांनी दिलेला मंत्र आहे, परंतु आता या विविध माध्यमातनं याचा प्रसार होतो आहे आणि आमचं हे मंदिर जे आहे हे जीर्ण चांगल्या प्रकारे या ठिकाणी ऊर्जित अवस्थेमध्ये आलेलं आहे. प्रचंड या ठिकाणी गर्दी होते. आज संध्याकाळी सहाच्या दरम्यान दत्तजयंती उत्सव आपण साजरा करणार आहोत. लांब लांब लोक इथे येतात. महाराजांनी पूर्णपणे भारतभर अगदी कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत पायी पदभ्रमण केलेले आहे. परमहंस परिव्राजकाचार्य असं त्यांना त्यामुळे म्हटलं जातं. महाराजांनी एकूण तेवीस चातुर्मास आपल्या संपूर्ण कालावधीमध्ये केलेत. माणगाव हे त्यांचं जन्मस्थान आणि गरुडेश्वरला म्हणजे ज्या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे त्या ठिकाणी त्यांचं समाधीस्थान आहे. त्यामुळे गुजरात, कर्नाटक, तामिळनाडूमधनं वगैरे बरेच भाविक आपल्याकडे या कार्यक्रमासाठी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात आपण हा उत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी दुपारी महाप्रसादाची सोय केलेली आहे सर्व येणाऱ्या सर्व भाग भाविकांसाठी. तसंच संध्याकाळी सहा वाजता जन्मोत्सवाचा कार्यक्रम होईल आणि उद्या समारोह समाराधना होईल, ललिताचं कीर्तन होईल, दशावतारी नाट्यप्रयोग होईल आणि त्यानंतर उद्या रात्र या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
दत्त संप्रदायात या मंदिराचं किती महत्त्व आहे?
टेंबेस्वामी महाराज यांना थोरले महाराज म्हणून ओळखलं जातात. संपूर्ण भारतभर परिचित आहेत ते आणि त्यामुळे नृसिंहवाडी किंवा गाणगापूर या ठिकाणी महाराजांना महत्त्व अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि स्थानही त्या ठिकाणी आहे.